मलिकवाड येथे आण्णासाहेब इंगळे व पुंडलिक खोत यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. मलिकवाड, तालुका चिकोडी येथे नेते व चिदानंद कोरे सहकारी साखर कारखाना चिकोडीचे विद्यमान संचालक श्री अण्णासाहेब आप्पासाहेब इंगळे यांचा 56वा वाढदिवस, तर मलिकवाड ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व विद्यमान सदस्य पुंडलिक सिद्धराम खोत यांचा 66वा वाढदिवस गावामध्ये मोठ्या उत्साहात व सामूहिक सहभागानं साजरा करण्यात आला. या खास दिवसानिमित्त इंगळे व खोत यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. दोघांचे सामाजिक, राजकीय व सहकारी क्षेत्रातील योगदान लक्षात घेता गावकऱ्यांनी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. शुभेच्छुक म्हणून उपस्थित मान्यवरांमध्ये राजू अंकले, प्रमोद टाकमारे, आप्पासू नाईक, विजय पाटील, बाळू देसाई, दिलीप कांबळे सर, सुरेश माने सर, अमर माने, नरसिंग कोळी, सुजित नडविनमणी, शरद पाटील, चंद्रकांत शिंदे, आप्पासू गुडे, श्रीधर माने, आप्पासू करजगे, बाळू मुल्ला आदींचा समावेश होता. संपूर्ण कार्यक्रम आनंददायी वातावरणात समारोप झाला. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.